jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील प्राध्यापक बाबासाहेब देशमुख यांचे चिरंजीव यशराज बाबासाहेब देशमुख यांनी इंजिनिअरिंग बी टेक कॉम्प्युटर सायन्स हे शिक्षण घेऊन त्यांच्या वयाच्या एकविसाव्या वर्षी या इंटरनॅशनल कंपनीत ए आय या पदावर निवड झाल्याबद्दल मंगळवार दिनांक बावीस रोजी यशराज देशमुख यांचा बालमटाकळी येथील ग्रामस्थांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून भव्य नागरी सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोधेगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, माजी सरपंच तुषार वैद्य, बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेचे माजी चेअरमन प्रशांत देशमुख, प्राध्यापक बाबासाहेब देशमुख, युवा नेते व्यंकट देशमुख, भारत घोरपडे, राजू देशमुख, संदीप देशमुख, संभाजी गरड, अरुण बामदळे, अजय देशमुख, आप्पासाहेब बामदळे, बादशाह शेख, बापसर शेख, संभाजी घोरपडे, लियाकत शेख, विष्णू भाकरे, नसीर शेख, सुधाकर पाटेकर, शेखर बामदळे, दीपक सपकाळ, अनिल गोरे यांच्यासोबत आदी कार्यकर्ते तसंच ग्रामस्थ उपस्थित होते.
बाबासाहेब देशमुख. मी बालम टाकळी, तालुका शेवगाव या गावी राहतो आणि माझी आत्ता माझं फायनल इयरमध्ये E Y G D S या कंपनीमध्ये कॅम्पसमधून प्लेसमेंट झाली.
नाही मग नाही आम्हाला आम्हाला पुढच्या वर्षी दिलं तरी
ग्रामीण भागातल्या पोरांसाठी.
माझं शिक्षण व्ही I T Amravati, Andhra प्रदेशमध्ये झालं.
चालतंय. यांना द्यायचे असले यांना द्या.
सगळ्यांना एवढं सांग सांगतो की अ, जे काही आहे तुम्ही एका दिशेने करत राहा, नक्कीच काही ना काही तुम्हाला यश भेटेल.
शिक्षण मराठी झालं हे सांग ना सगळं सेमी.
अ, लहानपणापासून माझं सेमी इंग्लिशमध्ये शिक्षण झालं. नंतर बी टेक केलं ए I am एलमध्ये, कॉम्प्युटर सायन्स. मग आता माझा जॉब पण ए आयमध्येच आहे, कन्सल्टिंग कंपनीमध्ये, E Y E Y G D एसमध्ये.
company कशी कंपनी कशी लेवल आहे सांग ना.
जे ती कन्सल्टिंगमधली टॉप फोरमधली कंपनी आहे.
आई, या दिवाळीला मला कपडे घेऊ नको, मला हार्मोनियम हवा, असा हट्ट एका लेकीनं आईकडे धरला होता. हा हट्ट येथील सामाजिक संस्था आणि प्राध्यापक डॉक्टर सुनील शिंदे यांनी पूर्ण केलाय. अकोले तालुक्यातील धामणगाव पाट येथील वारकरी शिक्षण संस्थेत कीर्तनाचे धडे गिरवणाऱ्या ज्ञानेश्वरी पारखे हिला हार्मोनियम हवा होता. त्यासाठी तिच्या आईची गेल्या दोन वर्षापासून धडपड सुरू होती. मात्र आता प्राध्यापक डॉक्टर सुनील शिंदे यांनी ही इच्छा पूर्ण केली आहे. श्रीगोंदा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादनात मोठी घट झाली आहे. दुसरीकडे कापसाला बाजारपेठेत अवघा प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. कांद्याचे दरही मोठ्या प्रमाणात कोसळल्यानं ऐन दिवाळीत शेतकऱ्यांवर शिमगा साजरा करण्याची वेळ आली आहे. गेल्या दहा वर्षांपासून श्रीगोंदा तालुक्यात कापूस लागवडीचं क्षेत्र वाढलं आहे. यंदा पंधरा हजार हेक्टरवर कापसाची लागवड झालेली आहे. यंदा कापसाला महागाईच्या प्रमाणात दहा हजार ते अकरा हजार क्विंटल इतका भाव मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारनं मोठ्या कॉटनचा धागा आयात करण्यास परवानगी दिली आहे.
साखर कारखानदार साखर उत्पादनाबरोबरच इथेनॉल, वीज आणि सीएनजी उत्पादक निर्मितीकडे वळाले असून यापुढील काळात साखर कारखानदारी महाराष्ट्र आणि सहकाराचा आर्थिक कणा ठरणार असल्याचं पद्मश्री पोपटराव पवार हे म्हणाले. तर माळकुपच्या माळरानावर कृषीनाथ ग्रीन एनर्जी कारखान्याने साडेतीन लाख मेट्रिक उद्दिष्ट ठेवलं असून या पाठीमागं या संचालक मंडळाचं सहकार चळवळ संस्कार असल्याचं गौरवोद्गार पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढलेत. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव येथील गेल्या ऐंशी वर्षापासून बंद असलेला आणि पंचवीस शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेला वाहिवाटीचा रस्ता अखेर खुला झालाय. या ऐतिहासिक निर्णयामागे शिवपानंद शेत रस्ते चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांचे मोलाचे योगदान असून श्रीगोंदा तहसीलदार सचिन डोंगरे यांच्या कार्यदक्षतेमुळे न्याय मिळाला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेरच्या भूमीला ऐतिहासिक आध्यात्मिक तेज आणि संस्कारांची परंपरा लाभली आहे. या भूमीवरच अनेक संत, समाजसेवक आणि विचारवंतांनी मानवतेचा दीप प्रज्वलित केलाय. त्यामुळे सेनापती बापट यांच्या विचारांचा वारसा जपण्याची जबाबदारी आपली असल्याचं प्रतिपादन विष्णू महाराज पारनेरकर यांनी केलंय. Samarth rural educational institute Belhe संचलित समर्थ शैक्षणिक संकुलात नुकताच माजी शिक्षक कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. सेवानिवृत्त शिक्षकांच्या शैक्षणिक योगदानाला मान्यता देत त्यांच्या सेवाभावाला सलाम करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि समृद्ध बाजारपेठ असलेल्या संगमनेरच्या बाजारपेठेत अमृत उद्योग समूहाच्या सहकारी संलग्न संस्थांमुळे एकशे पन्नास कोटी रुपये वेगवेगळ्या मार्गाने सभासद, शेतकरी, कर्मचारी यांच्या खिशात आले आहेत. त्यामुळे दिवाळीच्या सणासुदीला शेकडो कोटींची बाजारात उलाढाल होणार आहे. मागील एक वर्षापासून अस्थिर वातावरणामुळे ठप्प झालेली शहरातील बाजारपेठ दीपावलीच्या सणानिमित्त पुन्हा एकदा फुललेली दिसली आहे. राहुरी शहरात दिवाळीच्या दीपोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. खरेदीसाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळतेय. गेल्या तीन ते चार दिवसांपासून शहरातील बाजारपेठ फुलून गेली असून खरेदीदार आणि विक्रेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. भारतीय संस्कृतीतील सर्वात महत्त्वाचा सण मानल्या जाणाऱ्या दिवाळीच्या स्वागतासाठी राहुरीकर सज्ज झाले आहेत. गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत अशा सर्व स्तरावरील नागरिकांचा खरेदीसाठी ओघ वाढलेला दिसून येतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आपापल्या आवडीनुसार खरेदी करत असून दीपावलीचा आनंद सर्वत्र पसरलेला दिसतोय. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.